रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रेसिडेंटपदी रोटेरियन कैलास म्हात्रे तर सेक्रेटरीपदी रोटेरियन अविनाश दिगासकर यांची निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रोटेरियन उपस्थित होते. गेली अनेक वर्षापासून रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल भिवंडीतील ग्रामीण भागामध्ये तसेच जिल्हाभर व महाराष्ट्रभर जाऊन विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवत असते. त्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलने आपले सामाजिक क्षेत्रामध्ये अलौकिक नाव मिळवले आहे. त्या रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये प्रमुख अतिथी रोटेरियन हर्ष मकोल यांच्या विशेष उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी रोटेरियन कैलास म्हात्रे यांची प्रेसिडेंट तर रोटेरियन अविनाश दिगासकर यांची सेक्रेटरीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित प्रेसिडेंट व सेक्रेटरी यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
आपल्या रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने आज मला सर्वांच्या म्हणजे आशीर्वादाने आणि सर्वांनी म्हणजे सहकार्य करून माझ्या अध्यक्षपदी निवड केली. निवड केल्यानंतर त्याचा अर्थ असा नाही की मी गर्वाने राहून की कुठलाही काम न करता इकडे तिकडे जाणार, कुठला साधा कार्यक्रम करणार असं न करता मी अक्षरशः रोटरीच्या मागे लागून जे काम हाती घेणार ते पूर्ण करण्याची माझी जबाबदारी राहील. आणि त्याच्यासाठी मी आमचे प्रेसिडेंट, पाच प्रेसिडेंट, जवळजवळ 11 प्रेसिडेंट आमचे झालेले आहेत आणि मी 12वा, तर त्यांना घेऊन मी एका साथीने साथ घेऊनच चालणार आहे आणि कुठलाही प्रोग्राम आम्ही सहमताने एकजुटीने करणार, त्याच्यात कुठलाही दुभाव असा राहणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला खूप आनंद झाला की रोटरी क्लबमध्ये सेक्रेटरी या पदावर मला नियुक्ती झाली, त्याच्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. सर्व रोटेरियन आणि आलेले गेस्ट यांचे आभार आहे. आणि मला खूप कमी कालावधीमध्ये सेक्रेटरी पद भेटलेले आहे. फक्त 4 वर्षाचा कालावधी मध्ये मला सेक्रेटरी पद मिळालं, त्याच्याबद्दल सर्वांचा रोटेरियन आणि आमचे जे संस्थापक आहेत हर्षेंद्र भोईर यांचे मी आभार मानतो खास करून, कारण त्यांनी ही नियुक्ती पसंत केली, याच्याबद्दल त्यांचे आभारी आहे. सर्व सामाजिक कार्य याच्यासाठी मी वाहून द्यायला तयार आहे आणि सेक्रेटरी पदाला एक अभिमान होईल असं कार्य करण्याची माझी इच्छा आहे आणि ते पद मला भेटल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मला सेक्रेटरी पदावर नियुक्ती केलेल्या सर्व इथे आलेले गेस्ट, रोटेरियन सर्वांचे मी आभार मानतो. Thank you.
Rotary वर्ष जे असतं त्याला राजीनामा हा प्रकारच नसतो. 1 जुलैला रोटरी वर्ष सुरू होतं आणि 30 जूनला त्या प्रेसिडेंटच्या त्या कार्यकारिणीचा विषय तो दिवस शेवटचा आणि त्यानंतर नवीन कार्यकारिणी ही 1 जुलैपासून पुन्हा सुरू होते. आजचा जो इन्स्टॉलेशन कार्यक्रम होता, आमचे रोटरियन कैलासजी म्हात्रे यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि रोटरियन अविनाश दिगासकर यांची सेक्रेटरी म्हणून निवड झालेली आहे. आणि मला खात्री आहे की आमच्या काळामध्ये जी कामं झाली त्यापेक्षा खूप चांगली कामं आणखीन ही जोडी आता नक्कीच करणार आहे. आणि आमच्या क्लबला आता हे क्लबचं 12वं वर्ष आहे. 11वा प्रेसिडेंट मी असताना ही कामं झाली तर बाप से बेटा सवाई असं म्हणूया. आणि माझ्या काळात जी झाली त्यापेक्षा निश्चितच आमचा बेटा म्हणजे कैलासजी म्हात्रे हे नक्कीच माझ्यापेक्षा जास्त कामं करतील आणि या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचं नाव उज्ज्वल करतील, त्याबद्दल मला 100% खात्री.
व्यापारी आघाडी ठाणे जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत. संस्थापक अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान वालशिंद, अध्यक्ष विठ्ठल रखमाई मंदिर कमिटी वालशिंद. 2021ला भारताचे आद्य शंकराचार्य यांच्या हस्ते त्यांचं जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित आहेत. 2021ला समाजसेवेबद्दल मानद डॉक्टरेट पदवी त्यांना मिळालेली आहे आणि आता ते यशवंत सोरे म्हणून नवे डॉक्टर यशवंत सोरे झालेले आहेत. 2021ला महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते कोरोना योद्धा पुरस्काराने सन्मानित आहेत. 2022ला सकाळ समूहाच्या वतीने आयडॉल ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने अनुराधा पौडवाल यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांचं हे सामाजिक योगदान आपल्या रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलला एका अजून अशा चांगल्या उंचीपर्यंत नेण्यासाठी निश्चितच उपयोगी होईल, ही या ठिकाणी आम्ही डीजींना या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. राजकीय मध्ये अनेक वर्ष कार्यरत आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा कमिटीचे पदाधिकारी होते आणि आता ते एक भिवंडी तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या सोबत जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून कार्यरत झालेले आहेत. त्या या ठिकाणी काका पाटील यांना या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलमध्ये आपलं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत.
सबसे बड़ी चीज, जनगण मन होने के बाद फोर वे टेस्ट का बोलना मैंने बहुत कम क्लब्स में पाया गया है। आज यहाँ पे अगर आप वो कह रहे हो फोर वे टेस्ट, कई लोगों को मैं एक चीज बताना चाहता हूँ कि फोर वे टेस्ट, ठीक है, आप समझते हो कि इंग्लिश में जो था, हिंदी में उन्होंने पूरा बताया कि कब शुरू हुआ और कैसे कहा। एक बार ऐसे ही एक रोटरी क्लब ने थाना के अंदर एक प्रोग्राम किया था कि सब बच्चों को दिया कि फोर वे टेस्ट को आप अपने हिसाब से बताओ, जो भी आपका मन करे वैसे बताओ। तो सब लोगों ने लिखा और उसमें एक बच्चे ने बहुत ही प्यार से छोटे शब्दों में लिखा कि फोर वे टेस्ट को अगर हम लोग कन्वर्ट करेंगे तो वो एक ही चीज आता है, सत्यम शिवम सुंदरम। और यही है, अगर हम लोग जिंदगी को देखने जाएं, जो रोटरी के अंदर हम लोग कर रहे हैं, दूसरे लोगों के लिए सेवा कर रहे हैं, वो इससे बढ़कर और कोई चीज नहीं है। आपका एरिया एक ऐसा है जहां पे अगर हम देखने जाएं तो पाड़े हैं, छोटे छोटे गांव हैं जहां पे बहुत कुछ जरूरत है। आप लोग उसके अंदर योगदान दे रहे हैं, लेकिन हम ये भी चाहेंगे कि जहां जहां हम आपके साथ जुड़ के कुछ मदद कर सके तो वो आप हमको बताइए। हम कुछ अलग करना चाहेंगे आप लोगों के साथ, क्योंकि अगर हमको बड़ा कुछ करना है तो हमारे लिए बड़ा तकलीफ से, क्योंकि दूर पड़ जाता है तो यहाँ पहुंचने में मुश्किल होती है, लेकिन आप हम बता सकते हैं कि यहाँ पे कहाँ कहाँ क्या क्या चीज की जरूरत है और वहां तक आप हमारे को पहुंचा सकते हो। तो मैं यही चाहूंगा कि आप लोग एक हमारे लिए एक जरिया बने, निमित्त बने कि हम लोग यहाँ पे कुछ बड़ा कर सके। डिस्ट्रिक्ट ग्रांट आपने मांगा है, हम बहुत टाइम से कह रहे हैं कि ग्लोबल ग्रांट जितने यहाँ पे हो रहे हैं, बाहर से क्लब्स आके कर रहे हैं, अगर आप लोग भी इसके अंदर रुचि दिखाएं तो हम चाहेंगे आप सिर्फ उसमें एक छोटा पार्टनर बनिए, लेकिन ग्लोबल ग्रांट के अंदर आप हिस्सेदार बनिए।
3G infrastructure private limited आणि स्पेस हंट या तीन अतिशय यशस्वी अशा उद्योगांचे ते नेतृत्व करत आहेत. सन 2000मध्ये रोटरी क्लब गोधराचे सदस्य म्हणून रोटरीमध्ये ते सामील झाले आणि 2011मध्ये रोटरी क्लब ऑफ नवी मुंबई पाम बीचचे चार्टर सदस्य बनले. 2013-14मध्ये क्लब अध्यक्ष म्हणून काम केले आणि तेव्हापासून त्यांनी रोटरी प्रांत 3142मध्ये district secretary, assistant governor, assistant trainer आणि डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर यासारखी अनेक महत्त्वाची पदे भूषवलेली आहेत. एक दयाळू आणि परिणाम केंद्रित नेता हर्ष यांनी अनेक प्रभावी मानवतावादी प्रकल्पांचे नेतृत्व केलेले आहे. 2016 सालच्या काश्मीर पुरात हर्ष यांनी ऑस्ट्रेलियातून 200 तंबूंची व्यवस्था केली, ज्यामध्ये अनेक पुराने पीडित लोक राहू शकले आणि त्यांची जगण्याची उमेद कायम राहिली.
कोविड-19च्या महामारीमध्ये त्यांनी 4500हून अधिक व्यक्तींना मदत करण्याचे आणि मदत कार्याचे नेतृत्व केले, ज्याला महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी यांनी गौरवलेले होते. त्यांनी स्काय हायड्रंट्स बसवणाऱ्या ग्लोबल ग्रँट प्रकल्पात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि त्यामार्फत मोखाडा शहापूर या तालुक्यातील 10,000हून अधिक लोकांना पिण्याचे स्वच्छ पाणी पुरवण्यासाठी खूप मदत झालेली आहे.
तसेच माझे को प्रेसिडेंट मनीषजी खंडागळे यांनी त्यांच्या वर्षामध्ये जी कामं केली, म्हणजे आम्ही प्रेसिडेंट असताना मी भाषण केलेलं, मी कामाची यादी वाचून दाखवली. त्या कामांच्या यादीमध्ये जवळजवळ मी 60 ते 70% कामं पूर्ण केली. परंतु मनीषजींनी त्यांच्या इन्स्टॉलेशनला मी आलेलो तर त्या कार्यक्रमात त्यांनी जी यादी वाचून दाखवली, त्यांनी 100 पैकी 110% काम करून दाखवलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार, अभिनंदन करतो.
अविनाशजी सामाजिक कार्यामध्ये अग्रणी असून सतत त्यांचं सामाजिक कार्य सुरू असतं. पूर्णा गावामध्ये अनेक मंडळाचे ते अध्यक्ष, सेक्रेटरी आहेत. त्यातीलच एक पूर्णेश्वर विद्यानिकेतन मंडळ पूर्णा याचे ते विद्यमान अध्यक्ष असून या मंडळातर्फे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अनेक कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर पूर्णा गावामध्ये त्यांच्या अध्यक्षाच्या नेतृत्वातून दरवर्षी गुढीपाडवानिमित्त शोभायात्रा हा कार्यक्रम होत असतो आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व गावकरी, आजूबाजूचे काही नातेवाईक सामील होत असतात. त्याचबरोबर उत्कर्ष क्रीडा मंडळ पूर्णा याचे ते सेक्रेटरी आहेत. पूर्णेश्वर शिव मंदिर सप्ताहाचे देखील ते सेक्रेटरी आहेत. अशा प्रकारे अविनाशजी सतत सामाजिक कार्यात वाहून घेत असतात. यापुढे देखील रोटरीमध्ये ते अशाच पद्धतीने जोमाने काम करणार आहेत आणि त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज मला खूप आनंद होतोय की रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या इन्स्टॉलेशन कार्यक्रमात आपण मला बोलायची संधी दिली. आज मी इथे माझा अनुभव फक्त शेअर नाही करणार, तर रोटरी यूथ एक्सचेंज प्रोग्रॅममध्ये माझ्यामध्ये झालेले बदलाव तुम्हा सर्वांना सांगणार आहे. सुरुवात करण्याआधी मी माझ्या आईबाबांचे खूप धन्यवाद करते. त्यानंतर रोटरी इंटरनॅशनलचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर माझे sponsoring club rotary club of Bhiwandi central व माझे फ्रान्समधील क्लब लुवगु शतगुले एअरपोर्टचे आभार व्यक्त करते आणि माझा डिस्ट्रिक्ट 3142 या सर्वांचे आभारी आहे.
या सर्वांच्या मदतीमुळेच मला हा सुंदर अनुभव मिळाला. Exchange program is not just a program to travel a new country. तो एक नवीन तर ते एक नवीन संस्कृती, नवीन भाषा, नवीन लोक या सगळ्याचा अनुभव प्राप्त करण्याची संधी आहे. माझ्या तिन्ही होस्ट फॅमिलीनी मला खूप प्रेम दिलं आणि तिथे मी पेरे मॅरी स्कूलमध्ये शिकत होती. सुरुवातीला भाषेमुळे मला खूप अडचणी आल्या, पण काही दिवसात मी फ्रेंच भाषेमध्ये बोलायला लागली. काही दिवसात मला फ्रेंच भाषा समजायला लागली आणि स्वप्न पाहायला लागली आणि या सगळ्यातून मला आत्मविश्वास मिळाला. नवीन ठिकाणी चॅलेंजेस तर असतातच, जसं घरची आठवण, कल्चर डिफरन्स, वातावरणात चेंजेस आणि खाण्यापिण्यातील बदल. या सर्वावरती मात करून मी सर्व गोष्टींचा आत्मसात केला. रोटरीच्या प्रत्येक मेंबरला, ज्यांनी RY सारख्या प्रोग्रामला सहकार्य केलं, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद करते. तुम्ही फक्त एका स्टुडंटला संधी दिली नाही नसून you are shaping a more connected world. मी या ठिकाणी DG Shri Harsh Mopal sir, त्यांच्याच बरोबर भिवंडी रुरलचे पास्ट प्रेसिडेंट मनीष अंकल आणि क्लबचे न्यू प्रेसिडेंट कैलाश म्हात्रे सर आणि हरीश चंद्रकांत बाबा यांचे पुन्हा एकदा आभार मानते. RY प्रोग्रामच्या छोट्यासा हिस्सा बनून मला खूप गर्व वाटतो आणि मी प्रयत्न करेल की माझ्या अनुभवाने दुसऱ्या स्टुडंटनाही मोटिवेट करण्यात मदत करेल. आणि शेवटी मी माझे एवढंच बोलून दोन शब्द संपवते की नए देश की मिट्टी थी, नए लोगों का प्यार था. नए देश की मिट्टी थी, नए लोगों का प्यार था. हर पल में एक साथ, हर पल में एक सीख थी, हर दिन एक उपहार था. हर पल में एक सीख थी, हर दिन एक उपहार था. रोटरी ने दिया जो सफ़र, वो सफ़र एक यात्रा नहीं थी, वो एक नई सोच, एक नया पहचान का इजहार था. Thank you so much.